क्रांतिसुर्य,भगवान बिरसा मुंडा यांची 148 वी जयंती किनवट आगार येथे मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या जयंतीचे अध्यक्ष किनवट आगाराचे आगार व्यवस्थापक सन्माननीय यशवंत खिलारे साहेब होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सटलावार साहेब, भंडारवार साहेब, दासरवार साहेब व अनेक कर्मचारी उपस्थित होते. 15 नोव्हेंबर 2025 पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सत्कार या जयंतीनिमित्त करण्यात आले व ढोल ताशा
भगवान क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माननीय प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेले सर्व कर्मचारी बांधव आणि भगिनी, आज आपण दरवर्षीप्रमाणे भगवान क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. मित्रांनो, जयंती करत असताना भगवान बिरसा मुंडा यांच्या कार्यावर, यांच्या जीवनचरित्रावर जर आढावा टाकायचा गेला तर क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना भगवान ही पदवी का मिळाली असावी? ज्यावेळेस आदिवासीवर अन्याय होत होता, त्यावेळेस या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांनी एक उठाव तयार केला आणि उठाव तयार करून आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम केलं.
संदेश आहे, त्याचं पालन आपण करणं ही काळाची गरज आहे. आपला समाज आज कुठंतरी विखुरला जातो, कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं एका वेगळ्या मार्गाने जात आहे. तो मार्ग न निवडता आपल्याला एक समाजकार्याच्या माध्यमातून समाजाला काहीतरी देणं लागते, या उद्देशानं समाज एकत्र होणं गरजेचं आहे आणि मुलांना शिक्षण घेऊन संघर्षमय जगवण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी संपवतो आणि मी विनंती
आपल्याला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री खिल्लारे साहेब, प्रमुख पाहुणे श्री सटलावार साहेब, भंडारवारांना, दासरवारांना यांना वेळात वेळ काढून आपल्याला जयंतीला येऊन आपले मार्गदर्शन केले व आपल्या शोभा वाढवली, त्याच्याबद्दल त्यांना मी मनपूर्वक आभार आहे.